हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवूया घरच्या दुधापासून साजूक तूप. आप सगळ्यांच्या घरी गाईचे किंवा म्हशीचे दूध येतच असेल. दूध गरम केल्यानंतर थंड झालं की त्यावर साय येते. ती साय एकत्रित करून ठेवायची आणि फ्रीजरमध्ये डबा ठेवायचा. ही तीच साय आहे, पाच ते आठ दिवसांची साय आहे ती. चला तर साय मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया.
मिक्सरच्या भांड्यात ओतूया पूर्ण साय. मिक्सरच्या भांड्यात ओतल्यानंतर आपण मिक्सरला लावून घेऊया. एक मिनिट फिरवल्यानंतरच लगेचच तूप वरती येऊन जातं. बघा किती छानपणे तूप वरती येऊन गेलेलं आहे. वरती पूर्ण तूप आलेलं आहे. आता ते एका भांड्यात ओतून घेऊया आणि छान स्वच्छ पाण्याने धुवून टाकायचं. आणि छान स्वच्छ धुवायचं आणि ते पाणी बाजूला काढून घ्यायचं आणि तूप बाजूला काढायचं. हीच प्रोसेस तुम्हाला चार ते पाच वेळा करायची आहे. पूर्णपणे स्वच्छ पाणी येतपर्यंत आपल्याला छान स्वच्छ धुवायचं आहे लोणी. हे बघा, आता छान स्वच्छ पाणी आहे. आता आपण हे लोणी एका भांड्यामध्ये ओतून घेऊया. गॅसवर ठेवून लो फ्लेमवर कंटिन्यू होऊ द्यायचं दहा ते पंधरा मिनिट. दोन लौंग आणि एक विलायची टाकायची आहे. यामुळं तुपाला टेस्ट खूप छान येते आणि
सुगंध खूप छान येतो.
विलायचीचा फ्लेवर ॲड होतो, त्यामुळे तुपाला टेस्ट खूपच छान लागते. मीडियम आचेवरच आपल्याला पूर्णपणे ते तूप शिजू द्यायचं आहे. हे बघा, आता पण शिजत आहे.
थोडं थोडं हलवत राहायचं अधूनमधून. या प्रोसेसला पाच मिनिट लागतात पूर्णपणे तूप वर यायला. आता बघा तूप वरती येत आहे. गॅस ऑफ करून टाकायचा. गॅस ऑफ केल्यानंतरही एक ते दोन मिनिट ते तूप शिजत राहतं. पूर्णपणे थंड होऊ द्यायचं तूप. आता तूप पूर्णपणे झालं आहे. थंड झाल्यानंतर एका डब्यामध्ये ओतून घ्यायचं. चला तर आपल्याला एवढं तूप मिळालं आहे.